धमू. आणि आज वटपौर्णिमेचं मी मस्त असं रेडी झाली आहे.
घ्यायचे ते.
ते पाण्यामध्ये
ते भिजून घ्यायचे किंवा तसंच खाल्लं तरी चालतील, तसं काही नाही, भिजवूनच घ्यायचे. सो हे ज्यांचं एच बी कमी आहे, ज्यांना थकवा जाणवतो, त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. ओके. आणि अल्मंड वॉलनटमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे केसांसाठी, तुमच्या स्किनसाठी बेस्ट असतात, कोलॅजन बिल्डिंगसाठी. ओके. सो ह्या जसं गाडीला इंजिनला ऑइलिंगची गरज असते, आपल्या बॉडीला पण ऑइलिंगची गरज असते. सो ह्याच्यामध्ये good cholesterol, good oil. So सकाळचं तुमचं ड्रायफ्रूट पावडर, मिल्क आणि हे सकाळी उठल्या उठल्या. ओके. त्यानंतर नाश्ता, लीफी व्हेजिटेबल, सगळ्यात चांगलं वेट लॉस लौकीनी होतं दुधी भोपळ्याने. बाळा इकडे ये, ठीक आहे. आणि तुम्हाला ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी खायची.
हाय, हॅलो, नमस्कार. कसेच सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहोत कुठे? आळंदी.
मन ज्ञानूकडे पाठव.
हां, पहिले तर ज्ञानूकडे जाऊ, त्याच्यानंतर मग दोघी मिळून आळंदीला जाऊ, कारण बऱ्याच दिवसांपासून मनूचं जावं टाकायचं राहिले, त्याच्यामुळे मग ते पाण्यामध्ये सोडायला जायचं आहे. आणि सोबतच म्हटलं चला ज्ञानूची पण भेट होईल, त्याच्यामुळे निघालेलो आहे. आत्ता तुम्ही जी क्लिप बघितली तर ती आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो, डायटिशियन प्लस न्यूट्रिशनिस्ट. कारण मागेच मी तुम्हाला सांगितलं होतं की मला डाएट स्टार्ट करायचं आहे आणि त्याच्यामुळे मी लॉंग व्हिडिओसुद्धा बंद केले. पण झालं असं की तेव्हापासून करूयात करूयात करूयात, जे मोटिवेशन पाहिजे होतं ना तर तेच भेटत नव्हतं. आणि डाएट करायचं म्हणजे ना मला जास्त हे कशामुळे येतं की कंटाळा, की डाएट म्हणलं की प्रॉपर खायला लागतं. आता मला तसं काही नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी त्या व्यतिरिक्त इव्हिनिंगचं स्नॅक, त्याच्यानंतर नाश्ता आणि जेवणाच्या मध्ये काहीतरी, सो एवढ्या वेळा माझ्यासाठी बनवा. त्याच्यानंतर मनूचं दिवसात तीन चार वेळा होतं तर तिच्यासाठी वेगळं वेगळं काहीतरी बनवा. त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी, घरातली कामं, हे ते ते, त्याच्यामुळे मला असं थोडंसं ना ह्या गोष्टींचा कंटाळा येतोय की नको करायला. पण आता पर्यायच नाही आहे. माझी तब्येत तुम्ही बघताच आहे, साधारण माझं डिलिव्हरी व्हायच्या अगोदर सिक्स्टी के जी वेट होतं आणि डाएट आता फोर्टी सिक्सवरती आले, म्हणजे चौदा किलो वजन आता माझं कमी झालेलं आहे. आणि बाकी शिवाय दुसऱ्या गोष्टी आहेतच, म्हणजे स्ट्रेस म्हणा, झोप येत नाही आहे किंवा हे दुखतंय ते दुखतंय, कंटाळा येतोय, आळस येतोय, फ्रेश नाही वाटत आहे कधी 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 मूड स्विंग्स होतात, खूप जास्त रडायला येतं, चिडचिड होतं, हे सगळे प्रॉब्लेम तर होतातच आहेत. त्याच्यामुळे म्हणलं आता हे खूप गरजेचं आहे करणं. त्याच्यामुळे मग मी त्या दिवशी स्टोरीला टाकलं होतं की एखादं चांगलं नाही का न्यूट्रिशनिस्ट कोणी असेल तर मला प्लीज सजेस्ट करा. सो एका माझ्या फॉलोअरनी सजेस्ट केलं आणि तिला खरंच thank you so much. मी त्यांना डॉक्टरांना भेटून पण खरंच खूप छान वाटलं. त्यांच्यासाठी सुद्धा एक डाएट प्लॅन घेतला आहे. आता बघूयात कसं कसं होतंय. सगळ्यात मोठं टेन्शन म्हणजे तर बापरे, सगळ्यांसाठी मी काय काय बनवू. <laughs> म्हणजे मला ते दिवसभर हेच करावं लागेल की बनवत बसा, भांडे आवरा, किचन आवरा. पण ठीक आहे, आता पर्याय नाही आहे. सो कसं कसं मॅनेज होतंय हे तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. बाकी डॉक्टरांचे डिटेल्स मला या अगोदरच बरेच जणांनी विचारले की तुला डॉक्टर भेटला का, तर मला तेव्हा काही भेटल्या नव्हत्या. मग आता भेटल्यात म्हणून म्हटलं चला डिटेल्स मी म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते. डिटेल्स मी लवकरच शेअर करेल की कुठे आहेत काय असं काही. सो असं आहे. चला आता जाऊयात ज्ञानूकडे, बाकी पुढे काय काय होते हे मी शेअर करेलच. म्हणून झोपली हो, म्हणून खूप बोर झाली तिथे. <laughs> डमी कुठे?
तिथं बेड डमी झोपलेली, झोपली डमी.
अच्छा या
इकडं ना तिला बेडवर टाका.
बेडवर. हां बेडवर टाकलं आतमध्ये.
भेटू.
थांबा मी घेते.
म्हणजे ऑगस्टमध्ये.
उठ उठा, कोण आले? मनू दीदी आली आहे. हा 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 कोण आले? माऊ आणि मनू दीदी आली का? नाटक करते. फोनवर पण बोललेलं कळतं, रागवलं तर लगेच शांत बसते आणि नाहीतर हसते एवढं. हं? होय, हुशार झाली एकदम. ए ढामू,
तीच खेळत नाही त्याला तर ती काय खेळायची?
हॅलो कर, हॅलो हॅलो कर.
हा तो घे, तो घे.
आजी फोन देतीये बघ.
हा हा हॅलो हॅलो माझी भात. हॅलो.
हॅलो करा,
हॅलो मनू, हॅलो मनू, उचल फोन, उचल फोन, उचल उचल उचल.
उचल पटकन.
हॅलो, उचल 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 फोन उचल. हॅलो.
वाव. हम्म, बोल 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 फोनवर.
हा ढमूला दे, ढमूला दे, ढमूला दे, जा ढमूला दे बोलायला.
दे मला दे.
बघ तिथं काय खेळतीये. ढमू हॅलो बोल, हॅलो दीदीला हॅलो बोल, मनू दीदीला.
कोणतं बटन दाबल्यावर लागतंय का? हा, लाव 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 गाणं लाव.
तिला भात लावला.
लाव पटकन फोन.
लाव लाव.
तिला खाऊ नाही.
Hello Manu, hello Manu, hello, उचल उचल. काय करती? हॅलो.
तर बघा आता जिकडे जाऊ तिकडे पसारा आणि घाण सगळी करून ठेवायची असते, म्हणजे खाणं कमी पण ह्या सगळ्या गोष्टी जास्त असतात. दोघींची मस्ती चाललेली होती, त्याच्यामध्ये दाजींनी थोडंसं ओरडले आणि त्याच्यामुळे ती पप्पाजवळ जाऊन एवढी शांत बसलेली आहे. तशी मनू कोणालाच घाबरत नाही, म्हणजे जसं मी मागे म्हणलं होतं ना, एकदम गुंडी आहे ती <laughs> आणि ती कोणालाच नाही घाबरत, म्हणजे मला तर अजिबातच नाही घाबरत, पण यांना थोडंसं घाबरते, ते पण त्यांचा मूड बघून की हां कसं आहे नेमकं, हे नाटक करतायत रागवण्याचं की खरंच रागवतायत, हे सुद्धा तिला आजकाल कळायला लागले. पण जेव्हा दुसरा कोणी व्यक्ती तिला रागवतं ना तर तेव्हा तिला थोडीफार भीती वाटते. सो असं आहे. सो आता आम्हाला आळंदीला जायचं आहे, तर म्हटलं चला पटकन अगोदर जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग निघूयात.
कर बरं विठ्ठल विठ्ठल.
थकले मी. तुझं काय चालू आहे? हा करा विठ्ठल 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 विठ्ठल.
डुलल्या
आमचं डुलणंच असते. दीदी कशी डुलते? दीदी कशी डुलते? तू डुलून दाखव. दीदी कशी डुलते? आ तशी करते दीदी. ढमू तू विठ्ठल विठ्ठल कर बरं, करून दाखव तू एकदा. कशी करते तू विठ्ठल विठ्ठल? करत होती ना तू?
दमा विठ्ठल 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 विठ्ठल
अच्छा, त्याला पण ताल सूर आहे का वेगळा? कशी? हा
विठ्ठल विठ्ठल करीना आता. कानावर झालं नुसतं.
चला आता जेवण वगैरे करून आम्ही आवरून घेतले. मनूचं हे चाललंय काहीतरी पसारा, हे ते काढ, हे कपाटातलं, हे असं काहीतरी.
ते वापरलेलं डायपर तूच नाही.
आता आम्हाला जायचंय आळंदीला. चला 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 ए मना
हिला फ्रॉक घातलंय ना, म्हणजे तिला कुठं पॅन्ट उशी.
चलो चल. धमू आळंदीला आल्याच्या नंतर आम्ही थोडा वेळ बाहेरच थांबलो होतो. खूप जास्त गर्दी होती तरीसुद्धा एक वेगळ्याच प्रकारची शांतता होती आणि एकदम स्थिर वाटत होतं. विकेंड असल्यामुळं खरं तर जास्त गर्दी होती. नेहमी माहीत नाही किती असते ते, कारण मी या अगोदर कधी आलेली नाही आहे आणि पहिल्यांदाच आली आहे. पण खूप गर्दी असल्यामुळं, खूप मोठी रांग असल्यामुळं आम्हाला आतमधून काही दर्शन घेणं शक्य झालं नाही, कारण मनू आणि पिलू पण आहेत त्याच्यामुळे, आणि या दोघींसोबत दर्शन घेणं म्हणजे थोडंसं अवघड होतं. म्हटलं कधीतरी असंच वीकडेजमध्ये येऊयात आणि मग दर्शन होईल. पूजेचं सगळं साहित्य वगैरे जे आहे तर ते इथे रांगेत उभं राहिले एका भक्ताकडेच दिलं आणि म्हटलं चला देवापर्यंत पोहोचणं जास्त महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं आणि त्यानंतर घरी निघालो. चला, आज आहे वटपोर्णिमा आणि दुसऱ्या दिवशी मी हा व्लॉग कंटिन्यू करते. बाकी मी मी सगळं आवरून घेतले. काल झालं असं, आम्ही आळंदीला गेलो परवा आणि त्याच्यानंतर माझा फोन डाऊन झाला, बॅटरी लो झाली, त्यांची बॅटरी लो झाली, त्याच्यामुळे मग आम्हाला काही शूटच नाही करता आलं. दाजींच्या फोनमध्ये काही क्लिप्स घेतल्या होत्या, सो त्याच कंटिन्यू केल्या. आणि आज वटपौर्णिमेचं मी मस्त असं रेडी झाली आहे. तुम्हाला माझ्याकडून सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. घरातलं काम आवरले, स्वयंपाक आवरलाय, मेन म्हणजे मी साडी नेसण्याचं काम केलं आहे, कारण घरातलं सगळं काम एका बाजूला, सगळी आवरावर एका बाजूला आणि हे साडी नेसणं म्हणजे एका बाजूला, तरी पण मला तेवढी परफेक्ट जमत नाही आणि त्याच्यामुळे मला साडी नेसायचा खूप जास्त आळस येतो. पण म्हटलं आता मोजकेच सण असतात की त्याला आपण साडी नेसतो, त्याच्यामुळे चला नेसूयात. आणि आता मला पूजेला जायचं आहे, मी त्यांचीच वाट बघते आहे, त्यांचा कॉल चालू आहे. कॉल झाला की त्याच्यानंतर मग त्यांना घेऊनच जाईल, कारण मनू पण आता उठलेली आहे त्याच्यामुळे, आणि इथे जवळच आहे मागे, सो एखादा व्हिडिओ वगैरे पण हे शूट करतील, त्याच्यामुळे म्हटलं चला माझ्यासोबत, असं पहिल्यांदा होईल खरं तर, पण ठीक आहे चला. इथे माझी वडाची पूजा करून झाली होती आणि खरं तर ना हे असे जेव्हा सण असतात ना तेव्हा सगळ्यांनी मिळून मिसळून असं छान गेलं तर बरं वाटतं. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता इथे माझे तेवढे ओळखी नाही आहेत आणि असतील तर ते पण काय होतं ना की कोण कुठल्या टायमिंगला जातं, कोण कुठल्या टायमिंगला जातं, प्रत्येकजण आपल्या कम्फर्टनुसार करत असतं, त्याच्यामुळे मग ते सोबत कोणी नसतं. मग यावेळी मी त्यांना घेऊन गेले होते म्हणून ही थोडीशी क्लिप तुम्हाला दाखवली. खरं तर साडीमध्ये माझी थोडीशी फजितीच होते नेहमीच, कारण मला तेवढं कम्फर्टेबल नाही वाटत. पण असं होतं की चला बाहेर देशात राहूनसुद्धा बऱ्याच मुली ज्या आहेत तर ते त्यांचं आपलं जे काही ट्रेडिशन आहे तर ते फॉलो करतायत, तर आपण ते इथे राहतो, आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, सो आपण नक्कीच फॉलो करू शकतो आणि छान वाटतं असं कधीतरी केलं तर. सो छान पूजा झाली, निवांत झाली एकदम, अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती, त्यामुळे मस्त वाटलं. आणि असं सगळं जेव्हा आपण ट्रेडिशन फॉलो करतो, जेव्हा असे सणवार असतात तेव्हा तर खरंच एकदम दिवस छान जातो. त्याच्यानंतर इथे काही लेडीज होत्या, त्यांची ओटी भरली आणि बाकी असाच आजच्या दिवसाचा शेवट झाला. बाकी आता मी पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला भेटते. आजचा छोटासा व्लॉग मी इथेच एंड करते. बाय.